खड्ड्यांची पूजा करो आंदोलनसह पालिकेला टाळे ठोको आंदोलन शिवसेना महानगर प्रमुख पंडित माळी नंदुरबार शहरात काही दिवसावर आलेले सण म्हणजे दहीहंडी पोळा गणपती नवरात्र दिवाळीसारख्या सणामध्ये मिरवणुका निघत असतात परंतु नंदुरबार नगरपालिकेच्या हद्दीत येणारे सर्व रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे प्रत्येक रस्त्यांवर मोठमोठ्या खड्ड्यात पाणी साचल्याने प्रमाण जास्त वाढत चालले असे असताना नंदुरबार नगरपालिकेचा भोंगड कारभार असल्यामुळे कोणत्याही प्रकारचे लक्ष दिले जात नाही नंदुरबार शहरात रोज लहान मोठे अपघात होऊन नुकसान होत आहे तरीही नगरपालिका हे खड्डे बुजविण्यात रस दाखवत नाही नंदुरबार नगरपालिकेचे आजीबाजी नगरसेवक कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार हे फक्त मलिंदा खाण्याच्या काम करीत असतात परंतु नवीन रस्ता निर्माण होत नाही असा आरोप उबाठा शिवसेनाकडून करण्यात आलाय नंदुरबार शहरात खड्डमुक्त नंदुरबार करणारे नगरपालिकेचे साहेब मी चार महिन्यापासून या विषयावर त्यांना भेटत आहे पण ते कुठलाही नगरपालिकेचं याच्याकडे लक्ष नाही शिवसाहेबांचं आणि नंदुरबारमध्ये एवढे खड्डे झालेले आहेत त्या खड्ड्यांचे कमीत कमी, -कमी पाचशे ते सातशे खड्डे आहेत पण खाली आश्वासन देता आणि काम करत नाही नगरपालिका कामका आरोप आहे आणि नंदुरबारमध्ये एवढे घटना होतात त्या खड्ड्यामुळे दोन ते तीन बळी गेलेले आहेत दोन ते तीन बळी गेलेले आहेत तरीही शासन हे जागृत होत नाही तर आम्ही नगरपालिकेला काय पाठपुरावा करत असतानाही एक नगरपालिका लक्ष देत नाही त्याच्यामुळे आम्हाला आज आंदोलन करावं लागलं आणि नाही यांनी अजून एवढ्या गणपतीच्या पहिले नाही काय केलं तर नगरपालिकेवर आमचा भव्य मो मोठं काढून आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत या संदर्भात दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार नगरपालिका चौक येथे पूजा आंदोलन आंदोलन करण्यात करण्यात आले तसेच नंदुरबार नगरपालिकेला देखील ठोक इशारा प्रमुख पंडित माळी जिल्हा महिला आघाडी प्रमुख रीनाताई पाडवी सोनार इम्तियाज पटेल निंबा पटेल सुनील पवार वैशाली चौधरी दत्तू पवार मनोज चौधरी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट नंदुरबार नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क नगरपालिका प्रशासनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आलं होतं की नंदुरबारमध्ये कमीत कमी नंदुरबार पूर्ण पालिका क्षेत्रामध्ये चारशे ते पाचशे खड्डे नंदुरबारच्या नगरपालिकेचे जे मेन रोड त्याच्यामध्ये झालेले आहे आणि त्याच्यामुळे प्रशासनाला निवेदन देऊन सांगण्यात आले की हे खड्डे नंदुरबार नगरपालिका मुक्त करा असं पण प्रशासनाने काहीही लक्ष न देता फक्त आणि फक्त पावसाचं कारण दाखवून आमच्या निवेदनाकडे दुर्लक्ष केले होते पण पावसाचं कारण हे काही कारण नाही आहे जोपर्यंत पाऊस जाणार नाही चार महिने पाऊस राहील तोपर्यंत लोकांचे अपघात होत राहतात मग लोक ते पावसाच्या वाट बघून प्रत्येक ठिकाणी अपघात होत आहे त्याचं कारण आम्हाला फक्त आणि फक्त पाऊस दाखवलेला आहे तर हे कारण चालणार नाही आहे नगरपालिकेने लवकरात लवकर नंदुरबार हे खड्डेमुक्त केले पाहिजे विषय महत्त्वाचे आहेत की नंदुरबार नगरपालिकेमध्ये महिला हे कर्मचारी सुद्धा आहे महिला अनेक महिला व्यवसाय करतात आणि त्यांना स्कूटी त्यामुळे खड्ड्यात जर मी गेलं तर पूर्ण ही पडते आणि स्लीप होतात बऱ्याच महिलांचे अपघात झालेले आहे काल माझं सुद्धा तसाच पद्धतीने खोडाई माताच्या साईडला जाताना गाडी स्कूटीचं हे झालं आणि माझं सुद्धा अपघात झालेला आहे तर आमच्यासारखं महिलांचे अपघात होत आहे तर सर्वसामान्य महिला या कोणाकडे न्याय मागायला जातील त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने या सुधीच्या दिवसामध्ये लवकरात लवकर मुक्त करावं आणि नंदुरबार नगरपालिकेच्या सर्व नागरिकांना त्यांना व्यवस्थित सुविधा द्यावं आणि अपघात टाळावं असं आमची नगरपालिकेकडे निवेदन आहे आणि त्यांना विनंती सुद्धा करतो आम्ही की लवकरात लवकर रस्ते चांगले करावे आणि सणासुदीचे आनंदीचे दिवस हे लोकांना व्यवस्थित साजरा करण्यात यायला